मालेगावात शोले स्टाईल आंदोलन. अपर जिल्हाधिकारी कार्यालय आवारात मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन. प्रदीप मोरे असे सामाजिक कार्यकर्त्यांचे नाव असून अनेक वर्षांपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या कोट्यवधींच्या कामाच्या चौकशीची मागणी. दोषी अहवाल असताना देखील सदर कर्मचाऱ्यांवर काहीही कारवाई न केल्याने आंदोलक संतप्त. अपर जिल्हाधिकारी, पोलीस आणि महसूल प्रशासनाचे अधिकाऱ्यांची मध्यस्थी सुरू. आंदोलक मात्र आंदोलनावर ठाम. गेल्या दोन वर्षांपासून वेगळ्या पद्धतीने आंदोलने करून वेधले आहे लक्ष.
थांबा थांबा, थोडं बसून घ्या, थांबा थांबा.
सगळ्या कार्यकर्त्यांसाठी प्रदीप मोरे महत्वाचे आहेत, कार्यकारी अभियंता अजिबात नाहीत. त्यांच्याशी चर्चा करा. स्पीकर चालू आहे, पत्रकार मंडळी ऐकते आहेत.
हॅलो, हा आपले दोन मुद्दे होते. पहिला मुद्दा जो होता त्याची चौकशी स्वतंत्र चालू आहे. त्याचा अहवाल शासनाकडे गेल्यावर त्याची प्रत आपणास उपलब्ध करून देईल देईल खाते. आणि दुसऱ्याचं पण अधीक्षक अभियंता यांच्या मार्फत ती पण चौकशी सुरू आहे. त्याचं पण पूर्ण झाल्यावर आपल्याला अहवाल उपलब्ध करून देत आहे.
हेच हेच पत्र तुम्ही सव्वीस जानेवारी
नाही नाही, आता परत मी आज सकाळी माझं माझ्या वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे.
काय म्हणतो, तुमच्या सहीचं जर पत्र मला दीड वर्षापूर्वी दिले तर दीड वर्ष का लागतायत?
कारण हे सगळे हा जे या ज्या चौकशी आहेत, या जी पहिला विषय जो आहे ती चौकशी पुनर्नियंत्रण मंडळामार्फत चालू आहे आणि शासनाच्या आदेशान्वये चालू आहे.
त्याच्यात चौकशी केव्हा होईल? हो.
त्याचा अहवाल जेव्हा शासनात सादर केला जाईल त्याची प्रत आपणास मिळेल.
स्वतंत्र तक्रार आहे, शासनाची तक्रार.
विषय एकच आहे ना, एकाच विषयाची दोन वेळा चौकशी होत नाही. ही गोष्ट आपण समजून घ्या.
साहेब विनंती करा त्यांना.
आणि आपण आता खाली याची आपल्याला विनंती आहे, आपण कलेक्टर साहेबांच्या कक्षामध्ये बसून याच्यावर सविस्तर चर्चा करू आणि लेखी घेऊन आलेलो आम्ही, लेखी देतो आपण.
लेखी देतो म्हणलं, सांगा त्यांना.
की काय घेऊन आलाय?
हे जे आता जे तोंडी सांगितलं ते लेखी.
नाही, हे तर पत्र तुम्ही वारंवार देते, हेच पत्र तुम्ही वारंवार देते.
बोला पवार साहेब.
मोरे साहेब, मोरे मोरे साहेब, महत्वाचा विषय असा आहे की आंदोलन करणं हे आपला अधिकार आहे आणि आंदोलनातून प्रशासनाला जाग आणणं हा पण आपला महत्वाचा विषय आहे.
ती गाडी कुठे आहे? गाडी साहेब, गाडी
या सगळ्या विषयात महत्वाचा विषय काय आहे की तुमच्या जीविताची सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाची आम्हाला विनंती, आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की काही करून तुमच्या जीविताची सुरक्षा महत्वाची आहे.
खालून जागा, खालून जागा आहे, खालून
तुम्ही याच्यावर काय करता येईल ते आपण चर्चा करू.
प्रदीपजी, सर सलामत तो पगडी पचास. मी कार्यकारी अभियंता बी मी सगळं बघून घेईल. तुम्ही खाली या. दोन वेळा विनंती झाली, परत खाली या, खाली या. तुम्हाला परत विनंती करतो, कार्यकर्ता महत्वाचा आहे. आंदोलन इथंच थांबणार नाही. आजारी पडले, काही प्रॉब्लेम आले, आपले सगळे कार्यक्रम थांबून जातील. तुम्ही खाली या आणि कार्यकारी अभियंत्यांना सुद्धा विनंती केली, आपल्याला हवा तसं आपण घेऊन टाकू. तुम्ही खाली या.
एक दोन तासापासून बसून ठेवलेले.
प्रदीपजी मध्ये भाग घेतो आणि ते विषयात सपोर्ट होता, पाठिंबा होता, परंतु ज्या पद्धतीने सक्रियता पाहिजे होती, मी आता पुढे सक्रियता घेईल.
ये फाईलचं
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही खाली या. आता त्यांच्याकडनं काय ते आपण लेखी निवेदन घेऊ आणि तुमचं जे म्हणणं होतं, त्यांचं आश्वासन लेखी पाहिजे ते दे.
पहली बात नहीं तो फिर एक साइड से ऐसा जाना पड़ेगा, उसको हुक लगाओ और एक साइड से वो उधर.
निखिल. अबे, ज्याला कायम आंदोलनाला काही बी गोलमाल करून देतात त्याचं.
आणि आपण तो दोरा पण हळूहळू
एक तर कारवाई करत नाही, अहवाल मा- काढत नाही, चौकशी अहवाल त्याला देत नाही, त्याला माहिती देत नाही. आणि मग
अहो, येतो ना, छापा छापा. दोन तास, दोन अडीच तास आहे ना एक्झिक्युटिव्ह इंजिनियरमुळे वाया गेलेत. अप्पर जिल्हाधिकारी उभे आहेत, तहसीलदार उभे आहेत, पोलीस स्टेशनचे पी I उभे आहेत.
आंदोलन कशाला कॉम्प्रोमाइज करता? यांना लेखी
लेखी देतोय ना, कॉम्प्रोमाइजचा कुठे विषय आहे?
कधी देणार, काय देणार ते?
लेखी घेतोय ना.
सगळे लोक बातम्या छापता, आंदोलन कॉम्प्रोमाइज करू नका. सातवं आंदोलन आहे.
घेतोय ना.
चला ना, आता आपण सगळा पत्रकार आता खालचं.
गाड़ी का टॉप.
शकील भाई, मेरा कहना ये था, एक रस्सी का टोक अपने पास रखो, एक उसको बांधो, बरोबर है? फिर वो धीरे धीरे नीचे आएंगे, हम धीरे धीरे छोड़ेंगे. वही बोल रहा मैं तुमको, पहले वही बोला था.
वहाँ से फेंकूंगा मैं.
हाँ, इधर फेंको ना.
वरती पण.
बहुत बढ़िया शकील भाई.
छोड़ दो सर, छोड़ दो. अरे, काही गरज आहे का पण एवढी?
हम दोनों एक ये हो रहा है उनका.
ए राजा, हाँ, अभी उनको जरा बीपी है.
पर चढ़े थे प्रदीप पोपटराव मोरे, आपने उनको निकाला है.
हमें फोन आया फायर ब्रिगेड में जिला पदाधिकारी का और पुलिस स्टेशन से पीआई साहब का कि एक टावर पे जूना तहसील ऑफिस के टावर पे एक आदमी चढ़ा आंदोलन के लिए. हमने फौरन फायर की गाड़ी यहाँ मौके वारदात पर लेके आए और जब इसे देखा गया तो ये तकरीबन दो से ढाई सौ फीट ऊपर था वो, ज़्यादा बोलेंगे तो चलेगा. और उसको वहाँ से इसको सही सलामत रेस्क्यू कर कर नीचे लाना ये हमारे लिए बड़ा चैलेंज का काम था. इसलिए इसके पास मैं मोरे साहब के पास ऊपर गया जब मैं रेस्क्यू करने के लिए, उनको बताया, उनसे बातचीत किया तो उन्होंने ऐसा कहा कि मेरा दोनों पाँव लॉक हो गया है और मेरे को बीपी है, मैं उतर नहीं सकता. फिर भी मैंने इनको हिम्मत दी और उनसे कहा कि आप डरो मत, इंशाअल्लाह अल्लाह ने चाहा तो मैं तुमको सही सलामत नीचे तक ले जाऊंगा. आप मैं जैसा बोलूँगा वैसा रेस्क्यू कर कर उनको नीचे लाना था. अबाउट टू अबाउट टन उनका पैर नीचे एक एक सीढ़ी पर रख कर कम से कम इतनी ऊपर से नीचे सही सलामत लाया गया. ये अल्लाह की मदद थी, नहीं तो वहाँ से जरा सी भी हम मैं भी चुकता था, अगर कोई पैर सटकता था, चुकता था तो सीधा मैं भी नीचे आता था, हमारी भी जान को जोखम थी और इनको बचाना मेन था. तो अल्लाह की मदद से दोनों इनको बचाकर सही सलामत नीचे लाए. अभी इनको बीपी और थायराइड है तो फौरन एम्बुलेंस मंगा कर इनको डिप्टी मदद के लिए हॉस्पिटल भेजा जाए.
लेकिन शकील भाई, हाँ, ये सुबह नौ बजे से चढ़े हुए थे और फायर ब्रिगेड को तहसीलदार साहब ने और अपर जिलाधिकारी साहब ने कई बार फोन करे. आप करीबन साढ़े बारह एक बजे आए, तो इतना जो चार पांच घंटा जो इसमें गया ये क्यों है?
सर, सर हमें जब ऑफिस पे फोन आया तकरीबन पाँच से सात मिनट हुआ होगा, फोन आया, गाड़ी लेके निकली. हमको इसकी कोई मालूमात नहीं थी पहले से. फायर ब्रिगेड पे जब फोन आया पुलिस स्टेशन से, जब हमने यहाँ आकर इसको रेस्क्यू कर कर नीचे
कई कई आपने अच्छा काम किया, आप अच्छा काम करते हैं, लेकिन आज फायर ब्रिगेड के लोग यहाँ पे
पाच मिनिटं नंतर त्यांना घ्या ना.
नहीं सर, हमको जब जैसे मालूमात मिलेंगी तो वैसे आते हैं. हमको फोन आया और लेके आ गए.
तकलीफ हो रही.
चलो उसका एक मिनट जरा आगे हो जाओ. चलो आगे चलो.
यांना कॅमेऱ्यामध्ये.
चलो चलो, हमको ऐसे ही लेके जाना पड़ेगा. चलो लीजिए पटकन नीचे.
एक मिनिट, मैं ऐसे टर्न ले रहा हूँ. हॅलो, आले का?
चला हळूहळू या.
हा संदीप, आलो.
चला चला, तुम्ही चला.
हा हो हो.
हो सर, एकच एकच.
सागर, तुझं बैस मध्ये. किरण, तू बसून घे पुढे. खडकीवाले गाडी घ्या आपल्या.
तुम्हाला ले लिया.
पुढे ठेव.
चला जाऊ द्या. सिव्हिलला घेऊन जा बरं का. काच उघडे, काच उघडे.
तुम्ही यावर
आलो मी लगे आलो.
आपल्या विभागाच्या विरोधात काही मागण्या त्यांनी केलेल्या आहेत आणि त्या त्यांना मागण्या प्राप्त त्यांनी वेगवेगळे आंदोलन केले. आजही त्यांनी त्या मोबाईल टॉवरवर चढून एक आंदोलन केलं, त्याची पूर्वसूचना आपल्याला दिली. काय म्हणाल आपण या बाबतीत?
त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्याबाबत आम्ही त्यांच्याशी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. आजच्या आंदोलनाचं कोणतंही पत्र आमच्या कार्यालयास प्राप्त झालेलं नव्हतं. आम्हाला जेव्हा आंदोलनाचं कळलं तर त्या आम्ही त्यांच्या त्या मुद्द्यांचा खुलासा लेखी स्वरूपात आम्ही सादर करत आहोत.
अच्छा, पण त्यांनी वारंवार ह्याच विषयावर आंदोलन केलेलं आहे, आपल्यापर्यंत पोहोचले नाही का विषय?
या विषयाची त्यांनी जी मागणी केली त्याची वरिष्ठ स्तरावर यापूर्वीच चौकशी चालू आहे, त्याचा अहवाल प्राप्त झाल्यावर आम्ही त्यांना देऊ.
मग आजचं आंदोलन आपल्याला माहीत नव्हतं का साहेब?
आम्हाला कोणत्याही प्रकारचं पत्र प्राप्त नाही.
मला असं साहेब नऊ वाजेपासून ते टॉवरवर चढलेले होते. तुम्हाला अपर जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार साहेबांनी फोन करून बोलवलं होतं, तर आपल्याला यायला बराच वेळ झाला.
आमच्या विभागाचे तालुकास्तरीय प्रतिनिधी सदर ठिकाणी हजर होते.
ठीक.
आणि आंदोलनकर्ते यांचं समोरासमोर चर्चा करण्यात आली. पी डब्ल्यू डी विभागाने त्यांना तसं लेखी पत्र देखील दिलेलं आहे आणि ते मोबाईल टॉवरवर चढलेले होते आंदोलनकर्ते प्रदीप मोरे, तर त्यांना फायर ब्रिगेड आणि त्यांच्या यंत्रणेमार्फत खाली सुखरूप उतरवण्यात आलं आणि आता त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. आंदोलन संपलं आहे आता.
पण साहेब, आंदोलन करता सकाळी नऊ वाजेपासून चढलेला होता आणि मग आता साधारणतः दीड वाजता आहेत, तर एवढा वेळ कशासाठी लागला होता, काय झालं?
ते तिथं बसलेले होते, त्यांना उतरण्यासाठी बराच वेळ लागला. त्याच्यासाठी फायर ब्रिगेडची जी संसाधन आहे ती मागवावी लागली, ते व्यक्ती आहे, दोर मागवले गेले, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला त्यांना.
आणि संबंधित विभागातील अधिकारी सुद्धा इथे विलंबाने पोहोचले.
त्याच्याशी आमची चर्चा झाली, त्यांना लेखी पत्र द्यायचं होतं, ते लेखी पत्र देण्यासाठी त्यांना थोडा वेळ लागला, आले नंतर ते.
ठीक.